इंदिरा गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पिंपळनेर या शाळेने आज बायोफ्युल तयार केलेले आहे. बायोफ्युल हे एका कचऱ्यापासून तयार केलेले आहे. कचरा तो आपल्या घरातला, आपल्या शेतीतला, आपल्या बाजारातला, कुठला पण आपल्याला कोणता पाहिजे, फक्त कचरा ओला कचरा पाहिजे. आज तर तुम्हाला पेट्रोलची जर किंमत जर बघाल तर मोर दॅन एकशे सहा रुपयापर्यंत एक लिटर आहे. तर आपण फक्त मोजून बारा रुपयामध्ये खर्च करून, म्हणजे बारा रुपये खर्च करून एक लिटर बायोफ्युएल तयार केले. आता विचार करा, बारा रुपयापासून एक लिटर पेट्रोल तयार करतोय आपण, आणि ते डायरेक्ट आपण कोणत्या एक हजार म्हणजे शंभर सीसीच्या बाईकमध्ये यूज करतोय डायरेक्ट तुमच्या समोर. म्हणजे आपली भविष्यामध्ये किती बचत होणार आहे हे तुम्हाला पण आपण एक बिझनेस थ्रू जरी बघितलं तर तो बारा रुपयाचा खर्च करून आपण तीस रुपयापर्यंतचा नफा मिळवू शकतो. आणि तुम्ही जर बघाल तर वेस्ट मटेरियल जे आपल्या शेतीपासून निघत होते वेस्ट मटेरियल, आता कांद्याची पात असेल, कांदे कापून घेतो, कांद्याची पात आपण कुठे फेकतो, एक तर ढोरांना चारून देणार किंवा बांधावर तशीच फेकून देणार, बरोबर आहे. आपण ती कांद्याची पात सुद्धा आपण शेतकऱ्यांपासून दोन ते तीन रुपये किंवा पाच रुपये किलोने विकत घेऊन एक तर आर्थिक मदत पण शेतकऱ्याला होणार आहे, बरोबर आहे. आपल्या गावातला जो ओला कचरा आहे, आपल्या घरातला असेल, आपल्या ग्रामपंचायतचा असेल, कुठला पण असेल, त्या कचऱ्याची एक विल्हेवाट होणार आहे, बरोबर आहे. आणि जो आपण बायोफ्युएल केलेला आहे, बरोबर तयार, आणि त्याच्यापासून तो उरलेलं मटेरियल आहे, ते उरलेलं मटेरियल काय करणार आपण बाहेर फेकून नाही देणार, आपण त्याच्यापासून कंपोस्ट तयार करणार आहोत. काय तयार करणार आहोत? कंपोस्ट तयार करणार आहोत. आज जर तुम्ही बा ज्या फर्टिलायझरच्या बॅगा बघाल, मोर दॅन एक हजार एक हजारच्या पुढे विकले जातात. आपण जर नॅचरल जर कंपोस्ट जर तयार करून जर शेतीसाठी वापरलं तरी ते आपल्यासाठी बेनिफिटच आहे, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही? त्याच पद्धतीने आपण काय करणार आहोत, डायरेक्ट लाईव्ह प्रात्यक्षिक बघणार आहोत. त्या इथेनॉलमध्ये आपण काय करणार आहोत, पेट्रोल मिक्स करणार आहोत, बरोबर आहे. पेट्रोल मिक्स करून आणि गाडी चालवणार आहोत. इन फ्युचर जर आपल्याला जर चान्स जर भेटला तर आपण फक्त बायोफ्युएल आणि पेट्रोल गाडी चालतोय, तर फ्युचरमध्ये जर आपल्याला चान्स भेटला तर आपण परिपूर्ण इथेनॉलवरती गाडी चालणार असं आपण तयार करू. ठीक आहे, आपण लाईव्ह डायरेक्ट प्रॅक्टिस बघू. आणि या गाडीमध्ये काय केलंय, पेट्रोल कमी केलंय, म्हणजे सत्तर एम एल काय केलंय पेट्रोल ठेवले, तीस एम एल काय केलंय बायोफ्युएल ठेवले, बरोबर आहे. त्याच्याने काय होते, एक पेट्रोलची बचत होती. आज ना उद्या तो काय पेट्रोलचा जो साठा आहे तो संपणारच आहे, पण आपल्याला काय करायचंय, त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला काय करता येईल, तर आपल्याला बायोफ्युएलची निर्मिती करता येणार आहे. आणि ते बायोफ्युएलची निर्मिती करत असताना जी आमची सायन्सची जी टीम आहे ती खूप अशी म्हणजे ऍक्टिव्ह टीम आहे, हुशार टीम आहे. या सगळ्यांचं श्रेय या बायोफ्युएल निर्मितीसाठी जातं. ठीक आहे, प्रॅक्टिस शिकव.
आता याला म्हणतात मेजरिंग सिलेंडर, बरोबर आहे, आणि याला म्हणतात ॲव्हरेज मीटर म्हणतात.
ही ॲव्हरेज
आपण काय करणार आहोत या मेजरिंग सिलेंडरमध्ये, आता समजा हे फिफ्टी एम एलचं आहे, बरोबर आहे, किती एम एलचं आहे, फिफ्टी एम एलचं. आता आपण याच्यामध्ये काय करू, बायोफ्युएल हे सतरा एम एल घेऊ फक्त. किती म्हणजे सतरा त्रिक एक्कावन्न. बघा आलं सतरा. आणि हे किती घेतलं, हो हो
पुढे घ्या गाडीवर
असं पकडा. आता ॲव्हरेज मीटर, बरोबर आहे. आता मी काय केलं, सगळ्यात पहिल्यांदा गाडीचा कॉक बंद करून घेतला, बरोबर आहे. आता या टाकीतलं पेट्रोल या गाडीमध्ये येणार आहे का, नाही येणार आहे, बरोबर आहे. आता ही जी नळी आहे, बरोबर आहे, हिच्यातलं पण पेट्रोल बाजूला गेलं, ठीक आहे. आता या गाडीचा आणि पेट्रोलचा काहीच संबंध नाही, बरोबर आहे. आता आपण काय करणार आहोत, आता ते मिक्स कुठं ओतणार आहोत, त्याच्यामध्ये ॲव्हरेज बॉटलमध्ये
हां, ते वरती पाईप वरती. हां,
पडतंय, पडतंय ना.
जास्त वेस्ट होईल.
झाकून लाव,
याला याला ब्लॉक करा.
कॉक बंद करा. न्यूट्रल आहे नाही, बरोबर न्यूट्रल पण आहे ना गाडी, पुढे जाईल ती गाडी अंगावर.
सगळ्यांनी लक्ष द्या इकडं. हे बायोफ्युलचं उपकरण या वर्षाचं विज्ञान प्रदर्शनामध्ये साक्री तालुक्यातून आदिवासी आरक्षित या उपकरणामध्ये प्रथम क्रमांकाने त्या ठिकाणी निवडण्यात आलेलं आहे. हे उपकरण तयार करण्यासाठी इयत्ता अकरावी सायन्सच्या विद्यार्थिनी अश्विनी आणि कोणी आणखी आशा छोटीराम चौधरी आल्यात का? दोघं मुली पुढे जा, दोघांनी पुढे जा. आशा कुठे नाही आली का? जा तिथं गाडीपाशी जा ना.
दोघे तिघे जण बसा रे, जा रे संकेत.
या दोघही विद्यार्थी मॅडम सर्व सायन्सचे शिक्षक त्याच्यात जैन मराठी दिनांक सात, आठ आठ आणि नऊ हे तीन दिवस हे उपकरण त्या ठिकाणी आपल्या विद्यालयाच्या वतीने सादर केलं जातं. हा प्रयोग या ठिकाणी यशस्वी करून दाखवलेला आहे. त्यांच्या संपूर्ण टीमचं आपण आपल्या संस्था परिवाराच्या वतीने पुनश्च एकदा अभिनंदन करूया. स्काउट गाईड क्लॅप को, स्काउट गाइड क्लॅप को. तनिषा, तेरे को गाड़ी आती ना? तनिषा, तनिषा, ए तनिषा, जा तनिषा, चालू जाना तनिषा, घबरा मत.
गाडी चालवतोय असं दाखवलंय ना आपण. गाडी चला रहा है.
आता विद्यार्थ्यांना बसवा म्हणा.
सध्याच फोन नंतर हाऊस फोन मग.